नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपल्या पाठीमागचा व्हिडिओ बघून भरपूर शेतकरी बंधूंचे कॉल आले, काहींनी मेसेज केले व्हॉट्सअपला, काहींनी मेल केलेत आणि काहींनी तर कमेंटमध्ये नंबर पण टाकलेत की ताई आम्हाला बेणं पाहिजे. तर मी भरपूर कमेंटला उत्तरं दिली, पण एवढ्या सगळ्या कमेंटला उत्तरं देणं माझ्याच्याने काही शक्य झालं नाही. तर म्हटलं कसं शेतक सगळ्या मंडळींना असं नको वाटायला की ताईंनी रिप्लाय दिला नाही, आम्हाला बेणं घ्यायचं होतं, नंबर टाकून पण ताईंनी कॉल केला नाही. तर मंडळी, आपण आहे ना ह्या वातावरणामध्ये म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे ह्या तीन महिन्यामध्ये आपण बेणं विक्री करत नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या तीन महिन्यांमध्ये उष्णता भरपूर प्रमाणात वाढलेली असते. आपल्याकडं पाणी जरी भरपूर असलं तरी वातावरणामध्ये जी उष्णता आहे ती आपण कंट्रोल करू शकत नाही आणि त्यामुळे नेपियरचं बेणं जरी आपण लागवड केलं, पाणी आपल्याकडे असून पण, तर ते असं इतकं मोठं मोठं होऊन पंधरा वीस दिवसाचं होऊन महिन्याचं होऊन ते जळणी पडून जातं आणि त्यामुळं काय होतं, शेतकरी बंधू पण नाराज होऊन जातात. कारण शेतकरी बंधूंची शेतकरी बंधूंचा वेळ व्हायला जातो, शेतकरी बंधूंनी केलेली मेहनत व्हायला जाते आणि त्यांच्यामध्ये एक शंका निर्माण होऊन जाते. म्हणजे त्यांना असं वाटतं की हे जे बेणं आहे ह्या बेण्यातच दोष आहे, आपण कुठल्या वातावरणामध्ये लागवड केली आहे, ते वाता लागवड करण्याचं वातावरण आपल्याकडून चुकलंय, ही गोष्ट कुणी लक्षात घेत नाही आणि सरळ सरळ बेणेवाल्याला दोष दिला जातो की ह्या माणसाने आपल्याला चांगलं बेणं दिलं नाही. आणि काय होतं, आपल्याकडं आमच्याकडं पण बेणं अवेलेबल असल्यानंतर भरपूर शेतकरी बंधू रिक्वेस्ट करतात की नाही नाही द्याच द्याच द्याच. मग आपल्याकडे बेणं अवेलेबल असलं की आपण त्यांच्या जबाबदारीवरती त्यांना देऊन टाकतो. पण मग आम्ही असा विचार केला, आपल्याकडे जर बेनच नसेल तर मग आपण देणार कसं, तुम्ही किती पण बळजबरी करा. तर त्याच्यामुळे आपण काय करतो, मार्च महिन्याला सुरुवात झाली की सगळं जे नेपियर आहे ते कटिंग करून घेतो, एकतर गायांना घालतो किंवा मग त्याचा मुरघास भरून ठेवतो, जेणेकरून आपल्याकडं जून महिन्यामध्ये चांगल्या प्रकारचं उत्तम क्वालिटीचं बेणं विक्रीसाठी तयार होईल. तर हे जे प्लॉट आहेत हे सगळे आपण कटिंग करून घेतलेले आहे, जेणेकरून जून महिन्यामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचं बेणं या ठिकाणी भेटून जाईल. जून महिन्यामध्ये कसं लागवडीचं पण वातावरण चांगलं असतं आणि लागवड केल्यानंतर आपलं बेणं शंभर टक्के सक्सेसफुल होऊन जातं. शेतकरी बंधूंनो, नेपियर लागवडीचा उत्तम कालावधी जो आहे तो जून महिन्यापासून तर फेब्रुवारी महिन्यापर्यंत आहे. ह्या वात ह्या कालावधीमध्ये वातावरण पण अतिशय चांगलं असतं आणि लागवड केलेलं बेणं जे आहे ते शंभर टक्के क्वालिटी चांगलं उतरतं. आणि ह्या कालावधीमध्ये ज्या शेतकरी बंधूंना आपण बेणं देतो ना, ते शेतकरी बंधू आपल्यासोबत आनंदाने जोडले जातात. आणि ह्या कालावधीत जे शेतकरी बंधू आपल्यासोबत जोडलेले गेलेले आहेत, एका शेतकरी बंधूमुळे आपल्यासोबत वर्षभरामध्ये शंभर मिनिमम शंभर तरी शेतकरी बंधू आपल्यासोबत त्या ठिकाणी जोडले जातात आणि ते आनंदाने आपल्याकडून बेणं घेऊन ते ते शेतकरी बंधू समाधानी देखील होतात. तर मंडळी, ज्यावेळेस जून महिन्यामध्ये बेणं चालू होणार आहे त्यावेळेस तुम्हाला संपर्क क्रमांक जो आहे तो स्क्रीनवरती दिला जाईल. आता नंबर देऊन करणार पण काय, तर माझी फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे कळकळीची की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकू नका. भरपूर मंडळींनी कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकलाय. काय होतं, काही काही लेडीज पण असतात तर नंबरचा गैरवापर पण होऊ शकतो. तर ह्या कारणामुळे कृपया करून तुम्ही तुमचा नंबर जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये टाकू नका. ज्यावेळेस जूनमध्ये आपली बेणे विक्री चालू होणार आहे त्यावेळेस तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो स्क्रीनवरती दिला जाईल. तर मंडळी, हा सगळा प्लॉट आपण एकसारखा कापून घेतलेला आहे, त्याच्यामुळे फुटवा पाहिला एकदम मस्त फुटवा झालेला आहे.
तर मंडळी,
बा रेड नेपियरचा फुटवा पाहा, इथं एका बॅटाडाला मिनिमम आता मोजता सुद्धा येणार नाही एवढे फुटवे झालेले. हे पहा, एकच नंबर फुटवे झालेले. तर फुटवे जास्त होण्याचं कारण असं आहे की लागवड आपण अंतरावरती केलेली आहे. तर लागवड करताना मिनिमम कमीत कमी साडेतीन फुटाची, जास्तीत जास्त चार साडेचार फुटाची सरी जर पाडली तर आपलं नेपियर जे आहे ते व्यवस्थित फुटवा करतं आणि जास्त भरपूर दिवस चालतं. तर मंडळी, तुम्ही आला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, तुम्ही जर व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती जर बघत असाल आणि तुम्ही जर अजून आपला I D follow केला नसेल तर पटापट आपला I D follow करून घ्या. आणि तुम्ही जर व्हिडिओ यूट्यूबवरती बघत असाल तर तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. बेल आयकॉनवरती क्लिक केल्याने काय होणार माहिती का, आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन रोजच्या रोज तुम्हाला मिळत राहणार आहे. तर चला मंडळी, बाय बाय.